श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 15 जानेवारी 2024 वार सोमवार या दिवशी आहे संक्रांत आणि या संक्रांतीच्याच दिवशी आपल्यापैकी बऱ्याच अशा महिला आहेत, स्त्रिया आहेत की या दिवशी 5 सुवासिनींना त्यांना म्हणजे हळदी कुंकू करतात आणि जे काही त्यांना वाण द्यायचं आहे ते वाण सुद्धा ते याच दिवशी देतात. काही म्हणजे बघा त्यांच्याकडे प्रथा असेल किंवा त्या जॉब करत असतील, परत त्यांना शक्य नसेल, काही कारण असू शकतं, पण या दिवशी बरेच जण याच दिवशी आपला वानवसा आणि हळद कुंकू पण याच दिवशी करून टाकतात. तर या संक्रांतीच्या दिवशी जर आपण हळद कुंकू करत असू तर वाण हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण संक्रांतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप जास्त महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी स्नान करताना आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत चिमूटभर आणि याने आपल्याला स्नान करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना शक्य आहे ते गंगा स्नान करू शकतात, तीर्थ स्नान करू शकतात किंवा नदी स्नान करू शकतात, पण ज्यांना शक्य नाहीये ते आपण गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. गंगाजल हे जिथे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे आपल्याला इझिली छोटीशी बॉटल असते ती मिळून जाते, ती आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. आणि गंगाजल जरी तुम्हाला नाही मिळालं तरी किमान चिमूटभर पांढरे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून या दिवशी आपल्याला जे आहे ते स्नान करायचं आहे. आता या संक्रांतीच्या दिवशी दानालाही खूप जास्त महत्त्व आहे. त्यातली त्यात तीळ आणि गुळाचं दान हे जे आहे ते अतिशय प्रभावशाली मानलं जातं. त्यामुळे आवर्जून या दिवशी तीळ आणि गूळ, तसं तर बघा तिळाच्या रेवड्या असतील, वड्या असतील, लाडू असतील हे आपण देतो, पण जे आपले पांढरे तीळ असतात, पांढरे तीळ आणि गूळ फोडून, आपल्याला गूळ खिसायचा नाही, तो चिकट होतो, गूळ फोडायचा, गूळ फोडून आणि तीळ हे एका वाटीमध्ये एकत्र करायचे आणि हे आवर्जून या दिवशी जे आहे किंवा रथसप्तमीपर्यंत आपल्याला सर्वांना तिळगुळ जे आहे ते खायला द्यायचे आहेत आणि या दिवशी आवर्जून द्यायचं आहे. तुमच्या घरी जर कामाला वगैरे मावशी येत असतील तर या दिवशी पाव पाव किलो का होईना किंवा 5-5 मुठ का होईना, 5 मूठ तीळ आणि 5 मूठ गूळ जो आहे तो आपल्याला दान करायचा आहे, कारण दानाला तिळगुळाच्या खूप जास्त महत्त्व आहे. आता कोणी जर घेणार नसेल तर मग तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर आहे किंवा तुम्ही वानवशासाठी ज्या कोणत्या मंदिरामध्ये जाता तिथे तुम्ही तिळाचं आणि गुळाचं दान सुद्धा करू शकता. या दिवशी दानाला खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर आता तुम्ही या दिवशी हळदी कुंकू करताय तर वाणासाठी कोणतीही प्लास्टिकची वस्तू किंवा ज्या प्लास्टिकचे बरेच डब्बे वगैरे या गोष्टी असतात तर त्या आपल्याला देणं टाळायचं आहे. प्लास्टिकच्या वस्तूंऐवजी तुम्ही एखाद्या ग्रंथाचं दान करू शकता, हे श्रेष्ठ दान मानलं जातं. तुम्ही जपमाळ असेल ती तुम्ही दान करू शकता किंवा तुम्ही देवीचं दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे त्याचं तुम्ही दान करू शकता. तुम्हाला हे ग्रंथ दान करायचे नसतील तर तुम्ही एखाद्या मुलांना म्हणजे शाळेचे जे पुस्तकं असतात किंवा जे मोटिवेशनल जे बुक्स असतात ते आपण दान करू शकतो. आपण तुळस दान करू शकतो. तुम्ही या दिवशी 5 जणींना हळदी कुंकू करणार असाल तर तुम्ही 5 तुळस दान करू शकता. म्हणजे ज्या गोष्टी समोरच्याचंही ज्यानं भले होईल आणि ज्या गोष्टी दान केल्याचं जे पुण्य आहे ते आपल्या पिढ्यान पिढ्या राहील अशा वस्तूंचं दान जे आहे ते या संक्रांतीच्या दिवशी वाण म्हणून आपल्याला बायकांना जे आहे, स्त्रियांना जे आहे ते हळदी कुंकामध्ये द्यायचं आहे. या दानालाच आपण काय म्हटलं जातं की वाण म्हटलं जातं. म्हणून वाण म्हणून तुम्ही भले 5 महिलांना द्या, 11 महिलांना द्या, पण अशा वस्तू द्या की ज्याने त्यांचं भलं होईल, त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी सकारात्मकता येईल आणि याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्या पिढ्यान पिढ्या जे आहे ते आपल्या मुलाबाळांना जे आहे ते मिळत राहील. म्हणजे जे आपण म्हणतो ना की ज्याचा क्षय होणार नाही, जे अखंड राहील पुण्यफळ, तर ते या दानाने आपल्याला मिळत असतं. त्यामुळे गुरुचरित्र ग्रंथ असेल, श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ असेल, तुम्हाला जर 5 स्त्रियांना, 5 महिलांना, 11 महिलांना देणं शक्य नसेल तर किमान एका महिलेला तरी गुरुचरित्र ग्रंथाचं दान करायचं आहे. पण अशांना करायचं आहे की ज्यांना सेवेमध्ये वगैरे रस आहे, इंटरेस्ट आहे, ज्या पूजा पाठ वगैरे या वस्तू करतात. आता आपल्या मैत्रिणी वगैरे असतात तर आपल्याला माहित असतं की कोण पूजा पाठ वगैरे करतं, तर त्या महिलेला हा जो ग्रंथ आहे तो आपण नक्कीच दान करू शकतो. पण जी म्हणजे महिला ज्यांच्या घरामध्ये पूजापाठ मानला जात नाही, या ग्रंथांचा वगैरे अपमान केला जाईल, तर अशा महिलांना जे आहे ते ग्रंथ वगैरे या वस्तू द्यायच्या नाहीयेत. तसेच आपण जपमाळीसाठी जपमाळ जी आहे ती आपण दान देऊ शकतो. त्याचबरोबर सारामृताचं जे आपलं पुस्तक आहे छोटं ते देऊ शकतो किंवा छोटं व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक देऊ शकतो. गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय छोटं छोटं पुस्तक मिळतं ते आपण देऊ शकतो. म्हणजे द्यायचं म्हटलं तर खूप सारे वाणाचे ऑप्शन आहेत, पण प्लास्टिक आणि ज्या तीक्ष्ण वस्तू असतात जसं की कात्री, टोचणाऱ्या, कट होणाऱ्या ज्या वस्तू असतात, तर हे बघा म्हणजे तोडणं, नातं तोडणाऱ्या, त्या एकमेकांपासून विभक्त करणाऱ्या वस्तू असतात. त्यामुळे या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला द्यायच्या नाहीयेत. आणि ज्या धार्मिक ज्या वस्तू आहेत त्याचं जर आपण दान केलं, वाण म्हणून त्या दिल्या, तर याचं जे पुण्य जे आहे, पुण्यफळ जे आहे ते अखंड आपल्यासोबत राहील. अगदी आपल्या पिढ्यान पिढ्या हे जे पुण्य आहे ते आपल्या घरादाराला राहील. श्री स्वामी समर्थ.